नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत.
शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या प्लॉटवरती नाही का व्हिजिटसाठी आलेलो होतो. तर इथं एक अडचण जी आहे, जी शेतकऱ्यांकडून ह्या चुका ज्या आहेत तर ह्या कळत न कळत होत असतात. तर अशीच एक चूक नाही का आपले शेतकरी मित्र जे आहेत तर त्यांच्याकडून झालेली आहे आणि त्यांना ती जी झालेली चूक आहे ही त्यांच्या काही लक्षात आली नाही. पण ज्यावेळेस त्यांचं मी पूर्ण सविस्तरमध्ये विचारलं तर त्यावेळेस एक काही ज्या छोट्या छोट्या चुका असतात या शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही, तर त्या आपल्याला इथं नाही का आढळून आल्या. तर नेमकं हे बघा, बघू शकता तुम्ही की हा प्रॉब्लेम आहे इथं. याला झूम करा एक मिनटं, इथं जवळ घ्या, जवळ घ्या कॅमेरा. असा जो प्रॉब्लेम आहे तर हा त्यांचं म्हणणं आहे हे कशामुळं झालं की आमच्या बेण्याचा प्रॉब्लेम आहे का, आम्ही तर बेणं चांगलं आणलं होतं. त्याच्यानंतर त्यांच्या काकांनी शेजारी अद्रकचा प्लॉट लावले, बेणं दोन्ही एकच आहेत, मग आमच्या अद्रकमध्ये असं का बरं झालं? मग थोडंसं जर आता हे बेणं जर आपलं बाहेर असलं, जर कदाचित यांच्या शेजारी जर दुसरा प्लॉट जर कधी नसता ह्या बेण्यामधला, तर मग या शेतकऱ्यांना असं वाटलं असतं की हा बेण्याचा प्रॉब्लेम आहे, बेण्याचा दोष आहे. पण नाही, हा काही बेण्याचा दोष नाही आहे. यांच्या बाजूलाच त्यांच्या काकांनी जो प्लॉट लावलेला आहे तर तो चांगला आहे, त्याचा उतार चांगला झालेला आहे. पण याच्यामध्ये काय झालं माहिती का शेतकरी मित्रांनो, आपले जे शेतकरी बंधू आहे यांच्याकडून एक चूक अशी झाली होती की यांनी जास्त उष्णता असताना नाही का अद्रक लागवड केली आणि त्यावेळेस काय झालं, अद्रक लागवड केल्याच्या नंतर जे आपण पावडीना किंवा दत्ताळीना लगेच पुढं अद्रक लागवड केल्याच्या नंतर काय होतं, आपण पाठीमागे लगेच नाही का माती लावत असतो. तर त्यांच्याकडून ती एक चूक अशी झाली की त्यांनी ती माती जी दत्ताळी किंवा आपण जी पावडी म्हणतो तर त्या पावडीनं माती न लावता त्यांनी काय केलं, पूर्ण अद्रक नाही का पूर्ण शेतामध्ये त्यांनी नाही का लागवड करून घेतली. आणि ती लागवड केल्याच्या नंतर त्यांनी मग आपण जे लेझर म्हणतो किंवा बेडपत्रा म्हणतो, कोणी त्याला बरेच पकोडं म्हणतात, बरेचशा भागामध्ये त्याला अलग अलग नावाने बोलतात त्याला. तर मग त्यांनी काय केलं, ते लेझर जे असतं ना, आपण त्यांनी मशीन बेड यंत्र जे आहे ना, मग त्यांनी नंतर त्याला माती लावली. मग काय झालं, ॲक्च्युअल माती लावल्याच्या नंतर त्यामुळे प्रॉब्लेम असा झाला की पूर्ण दिवसभरामध्ये जी उष्णता, हीट उष्णता, ऊन असल्यामुळं काय झालं, ती अद्रक पूर्ण तापल्या गेली आणि आजूबाजूची जी मातीचा ओलावा होता हा मातीचा ओलावा पण कमी होऊन गेला. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांनी बेडनं माती लावली त्यावेळेस एक तर खालून खत वगैरे टाकेल राहते आपण, त्या खताची उष्णता, वरून मातीची उष्णता, आणि एवढं झाल्याच्या नंतर पण काय होतं शेतकरी मित्र, मग त्यांनी लगेच ताबडतोब माती ओढल्याच्या नंतर काय झालं, त्यांच्याकडून 2 ते 3 दिवस कमीत कमी ते ठिबक जे आहेत, हे शेतावरती ठिबक संच जो आहे हा पसरला गेला नाही. आणि याच्यामुळं म्हणजे काय होतं, शेतकऱ्याकडून थोडंसं पावसाची आशा असते, पावसाचं वातावरण असतं, मग आपण काय म्हणतो आज पाऊस येईल, मग तेवढ्यासाठी कशाला पसरायचं. मग थोडं पावसाची प्रतीक्षा करता करता 1-2 दिवस उशीर झाला आणि त्याच्यामध्ये जे आपली अद्रकचं बेणं होतं तर हे कमकुवत होऊन गेलं. आणि कमकुवत झाल्यामुळं त्याचे जे कोंब आहेत हे खूप छोटे छोटे, त्याचे उगवण शक्ती जे आपण म्हणतो पिळ्याचे कोंब किंवा एकदम कमजोर. आणि त्याच्यानंतर नंतर त्याला कोंब येतात, पण जिथं 2 कोमाची गरज असते, जिथं 3 फुटव्याची गरज असते, तिथं 4-4 5-5 फुटवे येतात, गुच्छेचे गुच्छे येतात. आणि ते पुन्हा जास्त ज्या ताकदीनं वाढ व्हायला पाहिजे, त्याच्यावली जी ग्रोथ व्हायला पाहिजे तर ती ग्रोथ होत नाही. म्हणजे असा जो प्रॉब्लेम आहे तर यावर्षी आपल्याला बऱ्याचशा शेतकरी मित्र जे आहे यांच्या शेतामध्ये नाही का आपल्याला बघायला मिळत आहे. पण याच्यामध्ये काय होतं, आपले जे नवीन शेतकरी बांधव आहे तर यांच्या हे गोष्टी काही लक्षात येत नाही, मग त्यांच्या ही गोष्ट काही लक्षात येत नाही. तर एक मिनटं आपण शेतकरी मित्रांनो, आपण नाही का या गोष्टीवर थोडंसं विचार करायचा आहे, थोडं लक्षपूर्वक नाही का आपण पण लक्षात घ्यायचं आहे की आपल्या प्लॉटमध्ये आपल्या कोण अशा काही चुका ज्या आहेत तर या छोट्या छोट्या चुका झालेल्या आहेत का. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं, अशा ज्या चुका झालेल्या आहेत आपल्याकडून तर आपण याला पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण उत्पादन घेणार आहे त्यावेळेस थोडंसं लक्षपूर्वक नाही का आपण लक्ष द्यायचं आहे आणि ज्या झालेल्या चुका आहेत त्या आपल्याला डबल करायचं नाही. बरं, ते झालं आहे, पण आता हा प्लॉट तर अशा कंडिशनमध्ये आहे, शेतकऱ्यांनी आपला खर्च झालेला आहे त्यांचा आतापर्यंत, पण इथून पुढं आपण काय करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, शक्यतो काय करा, याच्यावरती जर तुम्ही वॉटर सोल्युबल किंवा बाकीचे जे ड्रिपचे खतं औषधं जर सोडण्यात जर काही तुम्ही जर विचार केला तर याच्यामध्ये तुमचा खूप खर्च होऊन जाईल आणि कालांतरानं तुम्ही म्हणशाल की आता अद्रक शेती ही तोट्यात चाललेली आहे. मग त्याला एक साधा सोपा जर पर्याय जर म्हटला शेतकरी मित्रांनो, तर याला काय करा, आधी सुरुवातीला आता याला कॅल्शियम आणि बोरांची नाही का एक डोस करून घ्या याला, जेणेकरून त्याचा फुटवा वगैरे थोडासा क्लिअर होऊन जाईल आणि त्याला वाढ वगैरे चांगली भेटेल. त्याच्यानंतर अजून जे मायक्रोरायझा कुठलंही ग्रॅन्युअलमध्ये जर येत असेल तुम्हाला, मायक्रोरायझा DAP आणि 10-26-26 हे एकरी 2 ते 3 बॅगाच्या हिशोबाने नाही का टाकून एक डोस टाकून घ्या आणि त्याच्यानंतर याला एक थोडीशी नॉर्मलमध्ये मातीची भर देऊन घ्या. आणि बाकीचे जे खतं असेल तर चिलेटेड मायक्रोन्यूट्रन असेल किंवा अमायनो असेल याला ड्रिपमधून नाही का आपण चालू करून द्या, जेणेकरून थोडंसं आणि फवारणीमधून बी जे ग्रोथसाठी आपल्याला जर काही फवारण्या करता आल्या, जसं सुपर स्टंप असेल, सुपर बॉन्ड असेल, सुपर जिंजर, ही तुम्ही ज्याला ड्रीपमधून नाही का चालू करून द्या, जेणेकरून याचे फुटवे सारखे वाढतील आणि ग्रोथ वगैरे याची फास्ट होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नाही का तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नाही का हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून येणारी पुढचा जो व्हिडिओ आहे आपल्याला लवकरात लवकर नाही का आला पाहिजे किंवा काही प्रॉब्लेम असेल अशा तर आपल्याला माहीत होईल. याच्यासाठी तुम्हाला आमचं चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं होतं की आपला व्हिडिओ इथून पुढे कुठल्याही ग्रुपवर तुम्हाला येणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तरच तुम्हाला ही माहिती, ज्या अशा छोट्या छोट्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर ह्या तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून नाही का माहीत होईल. तर बरेचसे शेतकरी मित्र जे आहेत त्यांना मोबाईलमध्ये जास्त माहीत नसतं, तर त्याच्यामुळं त्यांनी काय करायचं, आपल्या घरामध्ये जर कोणी व्यक्ती जर शिकलेली असेल तर त्यांच्याकडून ते आपलं चॅनलचं सदस्यत्व घेऊन घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.